नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, पैसेसुद्धा भरलेले आहेत, पण भरपूर दिवसापासून एकही वेंडर वेंडर लिस्टमध्ये येत नाही व वेंडर सिलेक्शन होत नाही. तर आज संध्याकाळपर्यंत नामांकित कंपनी, अशी कंपनी, चांगली कंपनी वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. ती कंपनी कोणती आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलेला असाल व अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सोलार पंपाविषयी जे अपडेट येईल ते लवकरात लवकर मिळेल. तर आज संध्याकाळपर्यंत एक चांगली नामांकित कंपनी ही आपल्या वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. ती तुम्ही आपले पोर्टल चेक करून सिलेक्शन करून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ती कंपनी कोणती आहे ते आपण आता पाहूया. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेमध्ये मागील भरपूर दिवसापासून शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, पेमेंटसुद्धा केलेले आहेत, पण वेंडर दिसत नाही. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे की आज संध्याकाळपर्यंत अतिशय चांगली कंपनी म्हणजे शक्ती सोलार पंप आज संध्याकाळपर्यंत वेंडर लिस्टमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे वेंडर लिस्ट सिलेक्शन करायचे बाकी राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या पोर्टलवरती जाऊन चेक करून घेणे व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करणे. ज्या शेतकऱ्यांचे वेंडर लिस्ट बाकी आहे त्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल व ते सुद्धा शक्ती सोलार पंप हा सिलेक्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशी ही आज संध्याकाळपर्यंत तुम्ही आपले पोर्टल चेक करत राहा, जेणेकरून ज्यावेळेस शक्ती सोलार पंप हा येईल हा आणि हा लिमिटेड कोटा आहे. हा लिमिटेड कोटा तुम्हाला भेटण्यासाठी तुम्हाला वारंवार आपले पोर्टल हे चेक करावे लागणार आहे, जेणेकरून लगेच लिस्टमध्ये आल्यानंतर तुम्ही तो सिलेक्ट करून घेऊ शकता. कारण की हा कोटा जो आहे आणि शक्ती सोलार पंप हा नामांकित कंपनी आहे आणि सर्व शेतकऱ्यांना ही आवडणारी कंपनी आहे व याचा स्ट्रक्चरसुद्धा चांगले आहे, स्ट्रक्चर याचे मजबूत आहे, याचा पंपसुद्धा चांगला प्रेशर मारतो, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तर आज संध्याकाळपर्यंत ही वेंडर लिस्टमध्ये ॲड होणारी कंपनी आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणतीही प्रतीक्षा न करता आताच लगेच चेक करून घ्या की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये ही कंपनी शो करत आहे का. जर शो करत असेल तर लवकर हा पंप सिलेक्ट करून घेणे व लवकरात लवकर हा पंप बसवून घेणे. तर मित्रांनो, अशीच माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेंडर लिस्ट हा चांगल्या कंपनीचा भेटू शकतो. तर मित्रांनो, आज संध्याकाळपर्यंत हा वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. तर तुम्ही कोणतीही प्रतीक्षा न करता आपला वेंडर हा सिलेक्ट करून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून भरपूर दिवसापासून शेतकरी जे आहेत प्रतीक्षेत आहे की त्यांनी पैसेसुद्धा भरलेले आहेत, पण वेंडर लिस्ट दिसत नसल्यामुळं ते चिंतेत आहे की आपल्याला वेंडर लिस्ट भेटतो का नाही. तर मित्रांनो, तसे नाही, वेंडर लिस्ट हे कंपन्यांमध्ये शॉर्टेज असल्यामुळे, पॅनलचे शॉर्टेज असल्यामुळे हे वेंडर लिस्टमध्ये कंपनी येत नव्हत्या, पण आता वेंडर लिस्टमध्ये कंपनी यायला सुरुवात होणार आहे. तर आज जी संध्याकाळपर्यंत येणारी कंपनी आहे ती शक्ती सोलार पंप आहे. तर मित्रांनो, आपला पंप हा सिलेक्ट करून घ्या. धन्यवाद.